श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहोत तो कार्तिक एकादशीविषयी आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर कार्तिक एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे पहा, म्हणजे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, म्हणजेच आपली कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल असा हा एक उपाय आहे, अशी ही एक सेवा आहे. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण श्रीहरी विष्णूंची सेवा करणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तर ही सेवा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर किंवा ही सेवा करण्याच्या अगोदर पहा, पहिलं आपण सेवेला सुरुवात करण्या अगोदर म्हणजे सकाळी दिवसभरामध्ये आपण कधीही सेवा करू शकतो. त्याप्रमाणे जर संध्याकाळी आपण प्रदोष काळामध्ये सेवा केली तर अतिशय उत्तम, किंवा सकाळी सेवा केली तरी अतिशय उत्तम. तर पहा, आपण सेवेला बसायच्या अगोदर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण सेवा करणार आहोत त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे पहा, आणि त्या ताटावरती आपल्याला एक कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. दोन्ही साईडला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत पहा त्या ताटामध्ये. तर ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, मी हीच वस्तू तुम्हाला सांगितलेली आहे. तर हे तांदूळ पिवळे असतील तर अतिशय उत्तम. श्रीहरी विष्णूंना म्हणजे पिवळ्या रंगाच्या वस्तू खूप आवडतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला सुद्धा, कारण आजचा जो दिवस आहे तो हा श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे आणि श्रीहरी विष्णूंची जेवढी सेवा करू तेवढी आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे. त्यामुळे आपल्याला ते तांदूळ हे पिवळे करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला एक पंती म्हणजे किंवा दिवा, जो तुम्ही दिवा लावणार आहात तो दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात घालायची आहे किंवा तुम्ही जी वात घेताल ती फुलवात घेतली तर अतिशय उत्तम, कारण ती एकदम डायरेक्ट वरती आहे आणि जी आपण दुसरी वात घेऊ ती कुठल्या पूर्वेला लावायची, उत्तरेला लावायची किंवा पश्चिमेला लावायची असा प्रश्न पडतो. त्यामुळे तुम्ही फुलवात घेतली तर अतिशय उत्तम किंवा कुठलीही वात घ्या, आपल्या देवाकडे त्याचं तोंड करायचं आहे. तर त्या टोकाला, वातीच्या टोकाला आपल्याला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे गाईचं. गाईचं तूप जर नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घातलं तरी चालेल, पण त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, चिमूटभर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. तर आणि मग त्याचं आपल्याला दिव्याचं हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून धूपदीप दाखवून आपल्याला त्या दिव्याची पूजा करायची आहे. आणि नंतर जरी आपण सेवेला सुरुवात केली तरीही चालेल, कारण आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेले आहेत की आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मीमाते म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रिय होण्यासाठी जर आपल्याला आपल्या घरामध्ये तिचं स्थान राहण्यासाठी जर आपल्याला सेवा करायची असेल तर आपल्याला श्रीसूक्त वाचायचं आहे किंवा कनकधारा स्तोत्र. तुम्हाला ह्या सेवासुद्धा करायच्या आहेत. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणणार या सेवा केल्याने लगेच आपल्या घरामध्ये म्हणजे सोनं, आपल्या आयुष्याचं लगेच सोनं होणार किंवा आपल्या घरामध्ये लय भरभरून पैसा येणार असं नाही. पण पहा आता तुम्ही महिनाभर कष्ट करता, म्हणजे पहा आपलं आयुष्य हे कष्ट करण्यातच चाललं आहे, कष्ट करण्याची खूप गरज असते, पण आपण खूप कष्ट करतोय त्याचा आपल्याला भरभरून मोबदलाही मिळतोय. महिनाभर आपण काम केलं तर त्याचा आपल्याला भरभरून हा महिन्याचा पगार पण मिळतोय. पण पहा घरामध्ये आजार पण असतात, म्हणजे एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, असे आजार पण चालूच आहेत किंवा अनावश्यक खर्च होतो पहा, म्हणजेच अगदीच आपण विचारही केलेला असतो तरी आपल्याला त्या गोष्टींचा आपल्याला खर्च हा करावा लागतो. म्हणजे असे जे खर्च आहेत ते खर्च थांबण्यासाठी आपण जर ही सेवा केली तर आपल्याला ते थांबण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. श्रीहरी विष्णूंच्या झाल्या, लक्ष्मी मातेच्या झालं, त्यामुळे आपल्याला ह्या सेवा करायच्या. कष्ट तर सगळ्यांनाच आयुष्यामध्ये करावे लागत असतात. तर पहा अशा प्रकारे आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला सर्व सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आणि सेवा करून झाल्यावर तो दिवा तुमचा रात्रभर चालू द्या किंवा जोपर्यंत चालेल तोपर्यंत, जर रात्रभर चालणार असेल तर तूप वगैरे अजून घालून घ्यायचं त्यामध्ये. आणि जेव्हा हा दिवा संपेल त्यावेळेला आपल्याला हे जे दिव्यामध्ये जे आपलं पहा मी दिवा पेटवताना तुम्हाला त्याच्यामध्ये लवंग आणि विलायची हे पण आपल्याला घालायचं आहे. तर मग आता दिव्यातलं तूप संपणार त्यावेळेला ती लवंग किंवा वात आणि जे विलायची आहे, लवंग वात विलायची हे जर आपलं उरलं तर आपल्याला ते काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकून ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि हे प्रज्वलित केल्याच्यानंतर ही जी म्हणजे पहा राख राहील ती आपल्याला कुठल्याही झाडामध्ये टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर तो दिवा काढायचा आहे आणि जे तांदूळ आहेत ते एखाद्या कुठल्याही झाडाखाली पक्ष्यांना खायला आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व वस्तू ज्या घेतलेल्या आहेत त्या जागची जागी ठेवून द्यायच्या आहेत. पण मी पहिलं तुम्हाला दिवा पेटवल्याच्या नंतर म्हणजे दिवा प्रज्वलित जेव्हा करणार आहोत त्यावेळेला त्या तूप घातलेल्या दिव्यामध्ये आपल्याला लवंग आणि विलायची टाकायला हे विसरायचं नाही. तर पहा अशा प्रकारे संध्याकाळच्या वेळेला आपल्याला दिवाखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. म्हणजेच आपण जेव्हा घरामध्ये दिवा प्रज्वलित करणार आहोत कार्तिक एकादशीच्या दिवशी, त्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. खरोखर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. आणि आपली जर कठीणातली कठीण इच्छा बोलून जर आपण ही सेवा केली तर आपली नक्की ती इच्छा पूर्ण होणार आहे. कारण कार्तिक एकादशी शिवाय म्हणजेच पहा कार्तिक एकादशीसारखा दुसरा परत मुहूर्त नाही हा उपाय करण्यासाठी, त्यामुळेच हा उपाय नक्की करा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती पाहणार आहोत आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.